तर नमस्कार मंडळीनो, जर तुम्ही महाड तालुक्यामधील शिवथरघळे या ठिकाणी आलात ना तर तुम्हाला कुंभे शिवतर हे गाव लागेल आणि या ठिकाणी ना तुम्हाला 13व्या शतकातील जुनं असं शिवमंदिर पाहायला भेटेल. जर तुम्ही हे जुनं मंदिर जर बघितलं असाल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नसेल बघितलं ना तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, खडकेश्वर मंदिर हे ना महाड बसस्थानकापासून केवळ 35 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जर कधी तुम्ही शिवतरगली या ठिकाणी गेलात ना तर तुम्हाला त्याआधी कुंभे शिवतर हे गाव लागेल आणि त्या गावातच ना ग्रामदेवताचं मंदिर आहे. तिथून आपल्याला सरळ जायचं आहे आणि नंतर नदी दिसेल आणि ब्रिज सुद्धा. त्याच्यानंतर आपल्याला एक मोबाईल टावर दिसेल, त्याला तुम्ही बरोबर फॉलो केलात ना तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी त्या मंदिराजवळ पोहोचाल. मंदिराकडे बघून ना मला एक वेगळंच आत्मिक समाधान मिळालं. चला तर आपण आतमध्ये जाऊ. आतमधला गाभारा आहे ना तो खूपच सुंदर आहे. मला ना हे जे कौलारू जे मंदिर असतात ना ते खूप आवडतात, त्यामुळे ना मंदिर अधिक खुलून दिसतो. या मंदिराच्या समोरच ना एक नंदी भगवान आहे, त्याची मूर्ती ना खूपच सुबक आहे. नंदी भगवानाच्या समोरच ना आपल्याला एक शिवलिंग पाहायला मिळते. या मंदिरात प्रवेश करताच ना आतमध्ये पाण्याचा नैसर्गिक झरा पाहायला मिळतो. खरं म्हटलं ना तर मंदिराच्या परिसरात ना पाण्याचा कोणताही चान्स नाही आहे आतमध्ये येण्यासाठी, तरी त्या गाभाऱ्यात पाणी होतं. हे अद्भुत दृश्य बघून ना मी एकदम चक्क झालो होतो. शेवटी ना आपली मराठी एक म्हण आठवली मला, ती म्हणजे अशी कशी देवाची करणी रे, नारळाच्या आतमध्ये पाणी. या मंदिरात प्रवेश करताच ना मला एक वेगळंच व्हायब्रेशन एनर्जी फील झाली होती, जसं काय या प्रकारे. आत गेल्यावर ना आपल्याला एक वेगळीच ऊर्जा आणि मनशांतीचा आभास होतो. या मंदिरात ना शुष्क सांधी बांधीव तंत्राचं काम पाहायला मिळतं. आतलं गर्भगृह आहे ना हे पूर्वी खूप खोल होतं आणि शिवलिंग ही खडकाला लागून होती, म्हणूनच या शिवलिंगाला खडकेश्वर असे नाव पडले असावे. चार नरमुखी असलेली ही शिला आणि वाघावर आरूढ असलेली ही शिला या मराठा काळात किंवा उतरत्या काळातील असाव्यात. मंदिरात चार खांब आहेत आणि त्यांच्यावर नागाची आणि कर्णिकेची यादवकालीन संदर्भ झुलतात. या सुंदर अशा शैलीवरून ना त्या 11 ते 13व्या शतकातील असाव्यात याची आपल्याला प्रचिती होते. इतकी भरपूर वर्ष झाली असली ना तरी इथला शांत प्रकाश अजूनही तसाच आहे, निर्मल, पवित्र आणि चिरंतर. जर तुम्ही शिवतरघळे आलात ना तर या कुंभे शिवतर जवळ असणाऱ्या अपरिचित प्राचीन खडकेश्वर मंदिराला जरूर व्हिजिट करा. आणि हो, आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.